धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. मला वेगळं निघायचं बरं, धनी मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. हो हो हो. अहो सासरा माझा साधा भोळा, सासरा माझा साधा भोळा, साधू संत घरी करतो गोडा, साधू संत करतो गोडा, दिवसभर चाले चहा पाण्याचा राडा. म्हणून धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. हो हो हो. अहो सासू माझी लई खट्याळ, सासू माझी लई खट्याळ, एक काम नाही करत धड, जाऊन बसते शेजारणीच्या कड. एक काम नाही करत धड, जाऊन बसते शेजारणीच्या कड. म्हणून धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. हो हो हो. अहो दीर माझा लय खाण्यापिण्याला चटोरा, दीर माझा खाण्यापिण्याला चटोरा, स्वयंपाकाचा दिवस भरपूर तो राडा. म्हणून धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. हो हो हो. अहो नणंद माझी लई आगाऊ, नणंद माझी लई आगाऊ, तिने आणले माझ्या नाकी नऊ, तिने आणले माझ्या नाकी नऊ. म्हणून धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. हो हो हो.
एका जनार्दनी धनी तुम्हाला सांगते मी खरं, एका जनार्दनी धनी तुम्हाला सांगते मी खरं, मी आहे श्रीमंताची पोर, माझ्या बापानं दिलं तुम्हाला पाहून खरं, म्हणून धनी सांगते मी खरं खरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं खरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी वेगळं निघायचं बरं, मला वेगळं निघायचं बरं, आपण वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं खरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं खरं, मला वेगळं निघायचं बरं.